योग दिनाचे औचित्य साधत अहमदनगरमध्ये कर्मयोगी योग स्टुडिओच्या वतीने एक आगळा वेगळा मोफत उपक्रम नागरिकांसाठी राबवण्यात आला. कर्मयोगी योग स्टुडिओच्या वतीने कर्मयोगोत्सव दोनचं आयोजन तपोवन रोडवरील श्रेयस लॉन्स या ठिकाणी करण्यात आलं होतं. यामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या उत्सवात प्रसिद्ध योगगुरू गायत्री गारडे यांनी योगाच्या प्रात्यक्षिकांसह उपस्थितांना योगासंदर्भात मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य म्हणजे नगरमध्ये प्रथमच हिमालयन सिंगिंग बाउल्सचा परिचय व साऊंड हिलिंगची अनुभूती नागरिकांना अनुभवण्यास मिळाली. पुणे येथील सायली राऊत ग्लोबल मेडिकल योगा थेरपी व सुप्रसिद्ध डायटिशियन न्यूट्रिशन सौज्योती येणारे यांनी आहारविषयक व योगासन व प्राणायाम याविषयी मार्गदर्शन केलं. योगा हे शरीर, मन, आत्मा आणि विश्व एकत्र करतं. योगा ही समृद्ध जीवन जगण्याची गुरुकिल्ली आहे. मन आणि शरीरावर चांगलं नियंत्रण ठेवण्यासाठी व निरोगी आरोग्यासाठी जगभरामध्ये योग नित्य नियमाने केला जात असल्याचं प्रतिपादन कर्मयोगी योग स्टुडिओच्या संचालिका प्रसिद्ध योगगुरू गायत्री गारडे यांनी केलं. योग ही एक कला आहे, योग एक शास्त्र आहे. योग मुख्यत्वे प्राणायामद्वारे शरीरात ऊर्जा निर्माण करण्यासाठी प्रयुक्त आहे. अनेक आजारांवर मात करण्यासाठी योगासन खूप महत्त्वपूर्ण ठरत आहे. नियमितपणे योग व प्राणायामाने निरोगी जीवन जगता येणार असल्याचं त्यांनी सांगितले. व शेवटी कार्यक्रमात योगिक गेम्स घेण्यात आले. विजेत्यांना health care hamper doctor Neha Shinde यांच्या हस्ते देण्यात आले.
नमस्कार, मी योगा थेरपिस्ट गायत्री गारडे, कर्मयोगी योगा सा- स्टुडिओची संचालिका. जागतिक योग दिनानिमित्त आपण सोळा जूनला योग डे सेलिब्रेट केलेला आहे. तसा योग दिवस हा एकवीस जूनला आहे, पण आपण प्री सेलिब्रेट करत आहोत. या सेलिब्रेशनमध्ये आपण योग प्रोटोकॉल हा फॉलो केलेला आहेच. तसेच आपण नगरमध्ये पहिल्यांदा हिमालयन बाउल्स, साऊंड बाउल्स ह्याचं प्रात्यक्षिक इथे दाखवलेलं आहे. या प्रात्यक्षिकामध्ये पुण्याचे प्रख्यात सायली राऊत या मेडिटेटिंग हीलर आपल्याला इथे लाभलेल्या आहेत. त्यांनी पूर्ण मेडिटेशन योगा साऊंड बाउलमध्ये कशा पद्धतीने केलं जातं हे इथे दाखवलेलं आहे. तसेच आपण आज आगळा वेगळा उपक्रम घेऊन आलाय, ज्याच्यामध्ये योगिक गेम्स हे नव्याने आपण इन्व्हेंट केलेलं आहे की ज्याच्यामध्ये योगा पोस्चर सोबत आपण गेम प्ले करणार आहोत. म्हणजे योगासोबतच तुमचं माइंड माइंड बॉडी आणि सोल हे पूर्ण रिफ्रेशिंग आणि टोटली तुम्हाला हील हिलिंग सोबतच तुमच्या बॉडी आणि माइंडचं सांगत इथे घातली गेली जाणार.
तसेच आपल्या इथे आहार तज्ज्ञ ज्योती येणारे या देखील आहारा रिलेटेड आपल्याला सांगणार आहे. आपल्याला कन्फ्युजन असतं की योगासोबत आपण कसा आहार फॉलो केला पाहिजे, ह्याचं उत्तम मार्गदर्शन त्यांनी आज आपल्याला केलेलं आहे. तसेच या योगा गेम थ्रू आपण जे विनर्स काढणार आहेत त्यांना स्किन केअर आणि हेल्थ केअर रिलेटेड जे गिफ्ट हॅम्पर्स मिळणार आहेत ते डॉक्टर नेहा शिंदे यांच्याकडून आपल्याला अं, मिळणार आहे. त्यांचे स्कीमर प्रोडक्ट आपल्याला इथे अवेलेबल केलेलं आहे. इथे उपस्थित आहे- असलेल्या सर्व योगप्रेमींना मला हे सांगावंसं वाटतं की तुम्ही जो अ, मोलाचा तुमचा टाइम, वेळ तुमचा इथे दिलाय त्याबद्दल अ, धन्यवाद. आणि हेच योग प्रेम कंटिन्यू करा. कर्मयोगी तुम्हाला अशा नवीन नवीन गोष्टी सतत देत राहील. म- भेटूयात नेक्स्ट योगा डेला.